तर ज्यावेळेला त्यांचा डिवोर्स होतो तर त्यावेळेला त्या सिच्युएशननुसार पहिले त्यांनी प्राधान्य ठरवायचं की मुलाचा ताबा कोणाकडे पाहिजे.
हं, हं. एखाद्या मुलीचा ताबा आईनी त्याला त्रास देण्याचा म्हणून मुद्दाम दिला ताबा, बघ कसं सांभाळायचं ते, तुला येतं का बघू, इतके दिवस म्हणत होतास ना, आता बघ.
पण ईर्षेला एवढे पेटलेले असतात हे घटस्फोटाच्या वेळेला की प्रत्येकाचा हट्ट असतो की मुलगा माझ्याकडे पाहिजे.
हं. पण या मुलांवरती होणारा जो एक प्रकारचा इम्पॅक्ट किंवा दुष्परिणाम की त्यांचं करिअरकडे, अभ्यासाकडे, स्वतःकडे, स्वतःच्या प्रगतीकडे कळत नकळत या निमित्ताने दुर्लक्ष होत असेल.
याच्यातले मुलांचे जे प्रश्न येतात ना, सगळ्यात महत्त्वाचं या सिच्युएशनमध्ये मुलं पहिला सगळ्यात मोठा प्रभाव पडतो तो म्हणजे मुलं एकलकोंडे होतात.
हं, हं. हं, हं, हं.
एकलकोंडे होतात, त्याच्याबरोबर ते मॅच्युरी होतात, पण त्यांची मॅच्युरिटी ही पाण्यातल्या बुडबुड्यासारखी असते.
हं, हं. नाते जुळले मनाशी मनाचे.
जुळले मनाशी मनाचे.
नमस्कार, Nati Japuyaच्या आजच्या भागामध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याकडे राजेंद्र ततार, जे विवाह समुपदेशक म्हणून पुण्यातल्या फॅमिली कोर्टामध्ये गेले अनेक वर्ष काम करत होते आणि जे काउन्सिलिंगच्या माध्यमातून अनेक संसार जे उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
नमस्कार,
तर आपलं मनापासून मी स्वागत करतो.
धन्यवाद.
एक चांगली आणि गमतीची गोष्ट अशी आहे की प्रेक्षकांना नक्कीच ही गोष्टसुद्धा आवडेल असं मला वाटतं. तुमचं नाव राजेंद्र, माझं नाव राजेंद्र. काही कारणामुळे तुमचे केस गेलेत, माझेही गेलेत. तुम्हाला दूरदृष्टी चांगली असावी म्हणून तुम्हाला चष्मा लागला आहे, मलाही लागला आहे. आता आपण आपल्या प्रेक्षकांना दूरदृष्टी देण्याच्या दृष्टिकोनातनं थोडी आपण छान चर्चा करूयात.
नक्कीच,
आजचा आपला जो विषय आपण मला वाटतं प्रेक्षकांसाठी खूप महत्त्वाचा आणि नाजूक असा विषय असू शकतो, पण इंटरेस्टिंग पण असू शकतो. तो म्हणजे एकेरी पालकत्व. एकेरी पालकत्व हा विषय जेव्हा समोर आला माझ्या मनात तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा मला तुमचं नाव अशासाठी आठ आठवलं की विवाह समुपदेशक किंवा मॅरेज काउन्सिलर म्हणून फॅमिली कोर्टात काम करताना अनेक घटस्फोटाच्या प्रक्रिया तुमच्यासमोर पार पडल्या असतील आणि त्यावेळेला पती किंवा पत्नी दोघांपैकी कोणाकडे एकाकडे त्या मुलाची किंवा मुलीची कस्टडी कोर्टाच्या माध्यमातून दिली जाते. तर अशा वेळेला ती जी कोणी व्यक्ती पालकत्व स्वीकारलेली असते, सिंगल पेरंट म्हणून आपण, त्यांना येणारे भेडसावणारे प्रश्न किंवा त्यांच्या अपत्यांना निर्माण होणारे काही वैयक्तिक किंवा काही सामाजिक प्रश्न, याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का?
अर्थातच नक्कीच सांगू शकतो. मगा जो तुम्ही प्रश्न विचारला की कोर्ट कस्टडीने ठरवत, तर ज्यावेळेला त्यांचा डिवोर्स होतो तर त्यावेळेला त्या सिच्युएशननुसार पहिले त्यांनी प्राधान्य ठरवायचं की मुलाचा ताबा कोणाकडे पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मुलगी असेल तर ती आई जास्त सांभाळू शकते, मुलगा असेल तरी आई सांभाळू शकते. पण ईर्षेला एवढे पेटलेले असतात हे घटस्फोटाच्या वेळेला की प्रत्येकाचा हट्ट असतो की मुलगा माझ्याकडे पाहिजे.
हं. हं, हं, हं.
मग त्यावेळेला कोर्ट फक्त हस्तक्षेप करतं. मग मुलाची स्थिती बघून, मुलाचं संगोपन, सगळ्या बॅकग्राऊंडचा अभ्यास हा समुपदेशकाच्या मार्फत होतो. मग मुलाचं भवितव्य कशात चांगलं आहे, आईकडे चांगलं आहे का वडिलांकडे चांगलं आहे, मग त्यावर कोर्ट डिसाईड करतं.
हं, हं.
बहुतेक प्रकरणांमध्ये ज्यावेळेला डिव्होर्स होतो त्यावेळेला त्यांना एकाला मूल नको जावंसं असतं, त्यामुळे ती साहजिकच जबाबदारी दुसऱ्या पालकावर पडते आणि ती नक्कीचपणे आपल्याकडे आपल्या समाज चालीरीतीप्रमाणे आईकडे येते.
हं, हं. हं, हं, हं. आईकडे येते.
मग हे प्रश्न ज्यावेळेला आई मूल सांभाळते त्यावेळेला तिला ते जे काही प्रश्न भेडसावतात तर ते इतके असंख्य प्रश्न असतात की त्याची सोडवणूक करताना तिची खूप दमछाक होते.
हं, हं. हं, हं.
ती कोणावर डिपेंड राहायचं म्हटलं तरी तिचा आत्मविश्वास संपलेला असतो आणि या प्रश्नाकडे कोणाचंही लक्ष जात नाही.
हं, हं.
एक तिच्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन, तिने डिवोर्स घेतलेला आहे किंवा नवऱ्याने टाकून दिलेले आहे, आजही तशीच भावना आहे. सुखी कुटुंबासारखं त्यांचं लाईफ नसतं आणि मग यातून जे त्यांना प्रश्न जाणवतात पालकांना ते मोठे कठीण असतात.
हं, हं, हं.
याच्याबरोबर त्या मुलाची खूप हेंडसाळ होते, मुलाचेही प्रश्न वाढत राहतात.
हं, हं, हं.
जर त्यांची कस्टडी डिसाईड होत नसेल तर कोर्ट त्यांना कोर्टात भेटायची परवानगी देते.
हं, हं, हं.
भेटण्याचा एक कालावधी तास, दोन तास, तीन तास या प्रकारे असतो. मग ती कोर्टाचं वातावरण आणि सामान्य वातावरण याच्यात खूप फरक असतो.
हं, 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 हं.
मग तिथे गेले की ईर्षेपोटी मुलाला भेटणं, बोलणं, त्याच्या मनात काहीतरी विष कालवणं. त्यावेळेला मुलाची स्थिती अशी असते की ही साधारणतः मुलं खूप ती वयाच्या दोन तीन वयोगटापासून ते एक दहा बारा वयोगटापर्यंत असतात.
हं, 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 हं.
हे त्यांचं जाणतं वय नसतं. मग याला कोणी सांगितलं की ते डोक्यात राहतं.
हां, म्हणजे तुझे बाबा असं वागतात किंवा तसं वागतात.
करेक्ट. मग याच्यातून त्या मुलाची जी एक मानसिकता होते ती पूर्ण ढासळली जाते.
हं. हं, हं.
त्याचं अभ्यासात लक्ष लागत नाही. त्याला जे एक लहानपणाचे लाड कौतुक असतात ते दोनपैकी एकच पालक करतो, पण ती कुठेतरी मनामध्ये उणीव असते, माझं दुसरं पालक का नाही बुवा.
हं, हं. हं, हं.
आणि आपल्याकडे सिंगल पॅरेंटिंग याला अजून तशी मान्यता देत नाही आपण. का आता आपल्याकडे कुटुंब म्हटलं की नवरा बायको मुलं अशी एक कल्पना झाली.
हं, हं.
पण आता आपल्याकडे काळ एवढा बदललेला आहे की आता हे आपल्याला समाजाला ॲक्सेप्ट करावं लागणार की इथून पुढे एकेरी पालकत्व हे राहणारच आहे.
हं, हं, हं. नाही, पण अलीकडेच्या मुलांच्यामध्ये एक गोष्ट मी ऑब्झर्व केलेली माझ्या वैयक्तिक अनुभवातनं सांगतो आहे की आर्थिक स्थिती त्या व्यक्तीची कशी आहे.
हां,
लहान मुलांना सुद्धा वाटतं की माझे लाड कोण जास्त करते, माझे हट्ट कोण जास्त पुरवते.
अगदी बरोबर.
आई शिकवण देते, संस्कार करते, हे एकीकडे चांगली गोष्ट असू शकते मुलासाठी. पण मुलं आजकालची अशी झाली हट्टी की मला अमुक गोष्ट हवीच आणि ती माझे बाबा देऊ शकतात तर मी बाबांकडे राहतो. म्हणजे त्याला त्याचा काही अप्रोच प्रेमा मायाचा धाकाचा काही नाही, त्याला फक्त आतून कुठेतरी दुर्दैवाने त्याला आपण सेल्फिश नेचर म्हणतो तसं निर्माण होतं त्यात की मला हे हवं आहे आणि ते देणारा माणूस कोण आहे, बाबा आहे, मी बाबांकडे राहतो.
अट्रॅक्शन.
असं तर अशा वेळेला मला आता पुढचा असा एक प्रश्न मनात आला की एखाद्या वडिलांकडे जाणीवपूर्वक एखाद्या मुलीचा ताबा आईनी त्याला त्रास देण्याचा म्हणून मुद्दाम दिला ताबा, बघ कसं सांभाळायचं ते, तुला येतं का बघू, इतके दिवस म्हणत होतास ना, आता बघ. आणि समजा त्या मुला त्या वडिलांकडे त्या मुलीचा ताबा मिळाला, आता मुलगी समजा ताबा घेताना एक सहा सात वर्षाची आहे, कालांतराने ती हळूहळू मोठ्या वयात येणार आहे, प्रौढ होणार आहे, तिला पिरियड्स म्हणा, पाळी म्हणा, या सगळ्या गोष्टी येणार आहेत. अशा वेळेला त्या वडिलांनी त्या मुलीला या सगळ्या गोष्टी शिकवायच्या कशा, सांगायच्या कशा, असा एक प्रश्न निर्माण होत असेल का नाही? तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
हे सगळे प्रश्न नॅचरल पद्धतीने सगळेच असतात. दोघं एकत्र असतात त्यावेळेला ते आईकडून संस्कार घडले जातात.
हं, हं, हं,
वडिलांचा तो एक प्रकारे बाप म्हणून मुल मुलीची काळजी म्हणून डॉक्टरकडे नेणं किंवा बाळा तुला कसं वाटतं हे नेणं, याच्यातून ते मूल लहानाचं मोठं होतं.
हं, हं, हं,
मुलीला त्या बाबतीत प्रश्न फारसे येत नाही, कारण सांभाळणारे दोघं असतात.
हं, हं,
पण ज्यावेळी ईर्षेपोटी वडील ज्यावेळेला ही घेतात त्यावेळेला फक्त त्यांच्या डोक्यात ती ईर्ष्या असते, मी सांभाळ करू शकतो, I am the idol, मला काय इंटरनेटवर गेलं सगळी माहिती आहे, असं आहे तसं आहे.
हं, हं,
तंत्रयुगात आपण सगळं टेक्नॉलॉजीवर अवलंबून असतो, पण एक मायेचं प्रेमाचं, मुलगी ज्यावेळेला वयात येते त्यावेळेला तिला एक प्रेमाची गरज असते.
हं, हं, हं.
ते काही इंटरनेट प्रेम देऊ शकत नाही, ते आईच देऊ शकते.
नक्कीच नाही. हं, हं, हं.
मग त्या प्रेमामध्ये तिच्या मनामध्ये त्यावेळची शरीरातले बदल, तिची जा भानी भावना जाणून घेणे, तिला धीर देणे, तिच्या वेळीच उपचार करणे, छोट्या छोट्या गोष्टी असतात.
हं, हं.
त्या मुली वयात येतात त्यावेळेला त्या आईलाच सांगू शकतात, वडिलांना सांगू शकत नाही ते.
म्हणून हा प्रश्न मला आला की
हो, पण अशा वेळेला या पालकांची जी ईर्ष्या असते ना, ती जर त्यांनी थोडीशी कमी ठेवली किंवा आपलं मूल सुरक्षित चांगलं कसं राहू शकेल.
हं, हं.
ठीक आहे, मी बाप आहे, माझा अधिकार आहे, मी भेटणार, बोलणार, माझ्याकडे पाहिजे, तू काही दिवसांसाठी घे. म्हणजे आम्ही याच्यात सजेशन असं देतो की तू काही दिवसासाठी मुलांना घे, तुझं प्रेम कमी कर, कर्तव्य अजिबात आम्ही म्हणत नाही. पण तो जो क्रुशल पिरियड असतो त्या काळात मुलगी ही आईकडे असणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं.
हा मुलासाठी सुद्धा तोच प्रश्न आहे.
हं, हं.
मुलं ज्यावेळेला वयात येतात त्यावेळेला त्यांची अत्यंत भांबवली स्थिती असते. बापाची प्रतिमा कुठल्याही कुटुंबामध्ये ते एक धाक म्हणून असते, आईची प्रतिमा तशी नसते, मायेची प्रेमाची असते.
ती मायेची, प्रेमाची, ओलाव्याचीच असते.
आणि मग मुलगा वयात आल्यानंतर चड्डी ओली झाली, काही अडचण आली तर तो पटकन आईला सांगू शकतो. आई ती कोणाला न सांगता पटकन हे करते.
हं, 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 हं.
पण याच्यात काय होतो की आपण या गोष्टीचा बाप म्हणून बऱ्याच गोष्टींचा त्याला त्यातलं ज्ञान नसतं किंवा माहिती नसते, असलं तरी त्या मायेने कसं करावं शेवटी.
त्याचा अभ्यास नसतो, काही नसतो.
आणि त्यावेळेला त्याला मर्यादा येतात. ज्यावेळेला माणूस एकटा पडतो की त्याला खूप मर्यादा येतात, पण आपण ते लक्षात घेत नाही.
हं, हं, हं.
त्यावेळी मी बऱ्याच पालकांना किंवा अनुभवातून एकच सांगत असतो की मुलगी ही वयात येईपर्यंत, मोठी होईपर्यंत, एक अठरा वर्षाच्यापर्यंत होईपर्यंत तरी ती आईकडे असणं कधीही चांगलं.
तिच्या आईकडे सुरक्षित असणं गरजेचं आहे.
मग त्याच्यानंतर तू दे, कारण तिला फरक कळतो, तिला माया प्रेम सगळं कळतं, त्यावेळी ती परिपक्व झालेली असते.
हं, हं.
पण तू ईर्षेपोटी त्या पोरांची ही हेंडसाळ करू नको.
हं, हं.
म्हणजे आता तुम्ही हा जो विषय मांडला, तर ज्यावेळेला मुलं वयात येतात, म्हणजे कालच मी केस बघितली, केस म्हणून नाही तर एका मुलीने मला सांगितलं की ती आमच्या वसतिगृहात शिकणारी मुलगी होती, तर ती पटकन रडताना बोलून गेली की I am the single parent.
हं, हं, हं.
मला जरा राग आला, म्हटलं हा सिंगल पॅरेंट, मी ज्यावेळेला कोर्टात होतो त्यावेळेचा हा शब्द आहे, पण हा इतका जनमानसात प्रचार झालेला आहे.
हं, हं, हं.
तर म्हटलं का, तर माझे आईवडील आता वेगळे होणार आहेत म्हणे.
हं, हं.
ठीक आहे, ती मुलगी वीस वर्षाच्या आसपासची आहे. मग तिला मला ज्यावेळेस समजून सांगता आलं की तू त्यांच्या भांडणाकडे लक्ष देणार का तुझ्याकडे लक्ष देणार, मग ती तिच्या व्यथाच कथा सांगायला ती कळते, त्यामुळे तिचं शिक्षणाकडे लक्ष आहे.
हं, हं. हं, हं. नाही, तुम्ही आत्ता नेमका बरोबर मुद्दा काढला. मला मगापासून हा मनात येत होता प्रश्न की संस्कार आणि बाकी आर्थिक स्थिती या गोष्टी आपण बोललो, पण या मुलांवरती होणारा जो एक प्रकारचा इम्पॅक्ट किंवा दुष्परिणाम की त्यांचं करिअरकडे, अभ्यासाकडे, स्वतःकडे, स्वतःच्या प्रगतीकडे कळत नकळत या निमित्ताने दुर्लक्ष होत असेल असं.
याच्यातले मुलांचे जे प्रश्न येतात ना, सगळ्यात महत्त्वाचं या सिच्युएशनमध्ये मुलं पहिला सगळ्यात मोठा प्रभाव पडतो तो म्हणजे मुलं एकलकोंडे होतात.
हं, हं. हं, हं, हं.
एकलकोंडे होतात, त्याच्याबरोबर ते मॅच्युरी होतात, पण त्यांची मॅच्युरिटी ही पाण्यातल्या बुडबुड्यासारखी असते, ती तात्पुरती असते.
हं, हं. हं, हं, हं. बरं.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न त्यांना जे असतो की जो एक कुटुंब सहवास असतो मोकळेपणाचा, तो अजिबात मिळत नाही.
हं, हं. तो अजिबात मिळत नाही.
त्यांच्यातली आत्मीयता कमी होते, त्यांच्या मनामध्ये एक सतत भीती असते.
हं, हं.
चार मित्रांमध्ये गेलं, क्लासमध्ये गेलं तरी तो एक आपल्याकडे बोट दाखवला जातो, हा एकट्या बापाचा किंवा एकट्या आईचा मुलगा आहे.
हं, हं.
त्या मुलांना त्या वयात कळत नसतं, पण ह्या मुलाला मात्र त्याचा फार फटका बसतो. आणि मग मुलांचे जे प्रश्न होतात ते एका पाठोपाठ एवढे प्रश्न येतात, त्याला भवितव्य काय करायचं ते माहिती नसतं.
हं, हं.
लाडागुडाचे दिवस गेलेले असतात आनंदाचे, वाढदिवस कसे साजरे करतात, आजकाल वाढदिवसावर आपण खूप छान लक्ष देतो, तर ते एक आपण चांगल्या गोष्टीचं प्रतीक म्हणूया, पण या मुलांना वाढदिवस साजरे करता येत नाही.
एक थोडासा निगेटिव्ह म्हणता येईल असा एक अनुभव मुद्दाम शेअर करतो, आपल्या प्रेक्षकांना मुद्दाम ती गोष्ट कळायला हवी असं मला वाटतं की एक साधारणतः एक सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची एक महिला, तिला तिच्या पतीपासून झालेली दोन अपत्य, आपल्या पतीचं दुसऱ्या कुठल्या व्यक्तीशी काहीतरी अफेअर आहे असं त्यांना जेव्हा कळालं तेव्हा ते घटस्फोटाकडे गेलं आणि ज्या त्या ग्रस्तांना ज्या व्यक्तीशी अफेअर होतं त्याच्याशी लग्न करायचं होतं आणि घटस्फोट झाल्याशिवाय करता येत नव्हतं.
सांगा. हां.
त्यांना त्यांच्या पहिल्या पत्नीपासून दोन मुलं, ह्यांना ह्या मुलीला दोन मुलं.
कस्टडी हा विषय जेव्हा चर्चेला आला तेव्हा साहजिक असं अपेक्षित होतं की त्यांनी सांगावं की मला एक्सपायझेड रक्कम द्या, मोठी रक्कम द्या, मुलांच्या शिक्षणाचा खर्च द्या, मी मुलं सांभाळते. पण त्या बाईंच्या मनात अशी एक शत्रुत्वाची भावना आली होती की ही दोन माझी मुलं आहेत, ही पण कस्टडी तुमच्याकडे घ्या, त्या बाईंशी ज्यांच्याशी लग्न करायचं त्यांची दोन मुलं ऑलरेडी आहेतच, तुम्हाला चार मुलं कशी सांभाळायची बघा आणि काय एन्जॉय करायचं करा आयुष्य.
सांभाळ,
आणि अशा पद्धतीने ती दोन्ही मुलांची जबाबदारी त्या माणसावर टाकून मोकळी झाली. आता ही गोष्ट नक्कीच चुकीची आहे खरं सांगायचं, पण त्या माणसाने ते सगळं ॲक्सेप्ट केलं खरं, पण आपल्यावर चार मुलांची जबाबदारी घेऊन ते कपल एकत्र येऊन काही आनंदाचे क्षण अनुभवणं ही गोष्ट त्यांना अजिबात शक्य झालेली नाही. आणि आत्ताची परिणती अशी आहे की त्यांनी जे लग्न एकत्र केलं त्या कपलने, नंतर ह्या विभक्त झालेल्या कपलनंतर, तर आत्ता अशी परिस्थिती आहे की ते चार मुलं सांभाळण्यासमोर त्यांच्या नाकेनऊ आल्यामुळे त्यांचे वादविवाद इतके टोकाला गेलेत की आता ते घटस्फोट घेतील किंवा काय अशी शक्यता निर्माण झाली आहे.
परत तीच परिस्थिती येते. तर
तर हे हे चुकीचं आहे नक्की, यात काही शंका नाही, पण हे मी आत्ता आवर्जून अशासाठी सांगतोय की असे प्रसंग वरचेवर सगळे घडत असतील असं नाही मला कुठे म्हणायचं, पण अशी ईर्ष्या किंवा असं शत्रुत्वाची भावना मनात आणणं आणि यातनं आपल्याच निर्मितीने निर्माण झालेली जी काही दोन अपत्य आहेत त्यांचं भवितव्य अंधारात आणणं ही गोष्ट नक्कीच मला वाटतं खेदजनक किंवा चुकीची आहे असं म्हणायला हरकत नाही.
याचे हां यातला मूळ मुद्दा कसा असतो, ही सूडबुद्धी केव्हा तयार होते, तर ही सूडबुद्धी ही आम्ही नेहमी म्हणतो की तात्कालिक असते, पण त्या सूडबुद्धीच्या वेळेला इतर लोकांचा जो हस्तक्षेप असतो, म्हणजे आता त्या मुलीला, ती सत्तावीस वर्षाची मुलगी, तिला दोन अपत्य होती, तिला अपत्याची काळजी ज्यावेळेला होती त्यावेळेला ती अपत्याच्या काळजीपेक्षा तिला इतर भरवणारे जास्त असणार.
हां हां. हं, हं, हं. हं, हं, हं. जास्त असतात. हं.
आणि मग त्याने असं केलेलं आहे ना, एक आपल्याकडे मी नेहमी धारणा बघितली कुठेही तुम्ही, विशेषतः ग्रामीण भागात, शहरी भागात, त्याने पाप केलं, त्याने चूक केली ना, मग त्याला शिक्षा झालीच पाहिजे. अरे पण शिक्षा देणारे तुम्ही कोण, हा विचार नाही येत.
तुम्ही कोण, बरोबर आहे.
आणि मग या ईर्षेपोटी दे काय व्हायचं ते होऊ दे आणि मग बघता येईल काय काय नाही. परिणाम मग शेवटी काय होतं की तिने ते ईर्षेपोटी दिलं, नुकसान काय केलं तिने, दोन अपत्याचंही नुकसान केलं, आई म्हणून मुलांपासून परकी झाली आणि त्या सूडबुद्धीने काय त्या दोघंही मुलांची वाट लागली, परिणामी त्या पुढच्या दोन मुलांची वाट लागली, नवऱ्याची वाट लागली, त्या येणाऱ्या स्त्रीची सुद्धा वाट लागली.
हं, हं. त्यांची पण लागली. हो ना, हो ना, हो ना.
म्हणून मी यावेळेला बऱ्याच वेळा सांगत असतो की ज्यावेळेला असे प्रसंग येतात त्यावेळेला त्या पुरुषाने किंवा स्त्रीने संयम ठेवणं खूप गरजेचं असतं.
हं, हं. गरजेचं आहे.
प्रत्येकाला पश्चाताप होतो, पण ती वेळ निघून जाते.
वेळ निघून गेल्यावर
म्हणजे यातलं उदाहरण काल परवा सांगतो की अशाच अफेअर करणारे आहे का चांगलं जोडप्याचं, अठरा वर्ष एकमेकांच्या सहवासात राहिले, सगळं राहिलं, आणि एक मुलगी असताना एक आठ सातवी आठवीत जाणाऱ्या मुलीला तो सोडून दुसऱ्या बाईच्या मागे लागला, कोर्टात केस पाच सहा वर्ष चालली. त्यावेळी मी तिला एकच समजून सांगितलं, तो चुकीच्या मार्गाला आलो म्हणून तू चुकीच्या मार्गाला जाऊ नको, तू मुलीकडे ध्येय लक्षात ठेव.
जायचं नाही, बरोबर आहे.
ती जाणती होईपर्यंत तुझ्या घरात तुझी एक आजी आहे, म्हणजे आजी आहे घरात, सगळं सांभाळ होईल, तू फक्त लक्ष दे. ती थोडंसं तिने ऐकलं.
हं, हं.
बरेच दिवस केस चालली. म्हणजे कधी कधी केस जास्त का चालते तर त्यांच्या डोक्यात वकील देणारे सल्ले किंवा परिस्थिती, ती केस बरेच वर्ष चालली. तोपर्यंत मुलगी मोठी होऊन गेली, बारावीपर्यंत आली मुलगी.
हं, हं.
कोर्टाने निकाल दिला, सगळं झालं. कोर्टाने निकाल दिल्यानंतर ह्या बाई एकदम स्तब्ध झाल्या, स्थिर झाल्या. मुलीवर लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं, ग्रॅज्युएशन केलं. परिस्थिती परत उलटी फिरते. जे मगा तुम्ही जसे सांगितले की ते त्याने वाटोळं केलं, इथं परिस्थिती अशी झाली की नवऱ्याला पश्चाताप होऊ लागला.
हं. हं, हं.
स्वतःची आई आपल्या बायकोकडे ताब्यात असताना आईला भेटायला जाता येत नाही म्हणून तो भेटायला गेला, मुलीला भेटायला गेला. सगळे सिच्युएशन बघून त्याला खूप वाईट वाटलं. हळूहळू त्याचा ओढा व्हायला लागला. आता मुलगी एम बी ए करते लास्ट सेकंड इयरला, तर त्या मुलीची सगळी जबाबदारी त्याने गेल्या दोन वर्षापासून घेतली.
हं, हं, हं.
नात्यामध्ये एकदम गोडपणा नाही आहे, पण नात्यातला कडवटपणा आपण कमी केला.
कमी केलं, बरोबर.
कोर्टाने त्यांना डिवोर्स दिलेला नव्हता. ईर्ष्येला पेटलेले फक्त अशी जोडपी जी असतात ते मुलांच्या भवितव्याचा विचार करत नाही.
हं, हं.
नंतर त्यांना पश्चाताप होतो. म्हणून बऱ्याच वेळेला आम्ही सावधतेने सांगतो. म्हणजे आता रिटायर होऊन पाच वर्ष झाली, पण ती सगळी जुनी मंडळी ज्यांचं रिकन्सिलेशन झालं किंवा ज्यांना चांगला सल्ला दिलेला आहे, ती पालक, ती व्यक्ती अजूनही भेटतात, सल्लामसलत घेतात. सल्लामसलत याच्यासाठी घेतात की त्यांच्या डोक्यात एक प्रकारे बऱ्याच गोष्टींची प्रश्न काऊर माजलेला असतो.
हं, हं.
हे कोणाशी बोलावं तर आपल्याला कोणतरी चांगलं सांगितलेलं असतं, आपल्या त्यावेळेला कोणतरी कामात आलेलं असतं.
हं. हं, हं. आपल्याकडे अजून एक अ, कन्यादानाचा विधी असतो बघा लग्नामध्ये.
हो,
आता मी हा विषय अशासाठी काढला की समजा एखाद्या मुलीचं संगोपन करून कोणीतरी मोठं केलं आहे, आईने केलं का बाबाने केलं आणि नंतर ती आता विवाहयोग्य वयाची झाली आहे, त्यांचा डिवोर्स तर झाला आहे पूर्वीच, आता त्या मुलीचं लग्न उद्या लावायचं आहे. तर अशा काही घटना मी घडलेल्या बघितल्या आहेत की त्यावेळेसुद्धा उत्स्फूर्तपणे आईने वडिलांनी प्रयत्न करून आपल्या मुलीच्या लग्नामध्ये एकमेकांचा घटस्फोट झालेला असतानासुद्धा समक्ष येऊन कन्यादानाचा विधी पार पाडलेला आहे. आता ही एक कुठे नक्की सकारात्मक गोष्ट मला वाटते, म्हणून मी आवर्जून प्रेक्षकांना सांगतोय. असं घडू शकतं याच्यावर लोकांचा विश्वास खरं सांगायचं बसत नाही पडदिशी, पण असं घडू शकतं यासाठी जर आपण
एक अनुभव मी याच्यातला चांगला सांगतो. खूप वर्षापूर्वी माझ्याकडे एक मुस्लिम कपल होतं.
बरं.
आता आपण मुस्लिम यासाठी सांगतो की आपल्या हिंदू धर्मामध्ये संस्काराचे विषय, त्यांच्या धर्मातले संस्काराचे विषय तसेच जवळपास सारखे आहेत. आपल्याकडे माणूस म्हणून सगळेच आहेत, हे फक्त जातीपाती आपण विचार करतो. पण ते मी आवर्जून उल्लेख करतो. ती केस त्यांची बरेच दिवस चालली, त्याचे बरेच प्रॉब्लेम होते, त्यांचा समाजाप्रमाणे तलाक झाला, सगळं झालं, मुलगी हिच्या ताब्यात. हिने काही वर्षांनी लग्न केलं, ती दुबईला निघून गेली.
तिच्या आईने म्हणजे आजीने मुलीला सांभाळ केला.
हं.
तर त्यावेळेला गंमत अशी झालेली होती की त्या मुलीसाठी त्या काळात पन्नास हजार रुपये तू मुलीच्या भवितव्यासाठी म्हणून डिपॉझिट ठेव.
हं, हं.
त्याने ते डिपॉझिट ठेवले. खालीच बँक होती त्याच्याकडे, बँकेत मुलगी मेजर होईपर्यंत ठेवा. तेव्हा सहा सात वर्षाची मुलगी असेल, अठरा वर्षाच्यापर्यंत काही हे नाही.
हं, हं.
ते व्याज मिळत गेलं, ते वाढत गेलं. मुलगी वीस वर्षाची झाली.
हं, हं.
एक दीड वर्षानंतर तिचं लग्न ठरलं. परत ती माझ्याकडे आली. मग या काळात मी एक काम केलं, पैसे तिच्या नावाने दिलेत, इथपर्यंत ठीक आहे, ती कोर्टाच्या प्रोसिजरचा आमच्या भाषेत कोरडा भाग तो संपला. तिने मला सांगितलं की अंकल आप भी आ जाओ शादी में.
हं, हं, हं.
माझ्या एकदम डोक्यात आलं, तो गृहस्थ मला माहिती होता, तो कुठे भेटणार ही माहिती होता. त्याचा एक आपल्या भाषेत अड्डा कुठे,
<chuckles>
त्या अड्ड्यावर मी एवढ्यात गेलो, कोर्ट सुटल्यानंतर गेलो, तो मला योगाने भेटला. बरं, या काउन्सिलिंगमध्ये लोक ही आपल्याला एवढी आपुलकीची असतात, आपल्याला खूप रिस्पेक्ट देतात, कारण आपण त्यांना चुकीचा सल्ला दिलेला नसतो.
हं, हं.
नेहमीच्या ठिकाणी भेटला तर म्हणलं, अरे मुलगी आली होती, मुलगी आता फार मोठी झाली. हो म्हणे, मलाही माहिती आहे म्हणे, तिचं लग्न करायचं आहे. म्हटलं हो, लग्नाची वेळ आलेली, असं असं ठरलेलं आहे. या काळात तुझी जबाबदारी आहे, तुला कन्यादान करायचं आहे. हा माझ्याकडनं कळत न कळत शब्द सुटला.
हं, हं.
हो म्हणे, अर्थातच म्हणे. तो गृहस्थ माझ्यासोबत आला. दोन तास आम्ही लग्नाला आधी गेलो. यांनाही आधी इन्फॉर्म करून ठेवलं होतं. हिने जिने लग्न केलं होतं तीही परत आलेली होती आठ दिवस आधी. हा वेळेवर गेलो होतो, ज्यांनी आधी चौकशी करून ठेवली होती. याचं कुटुंब, तिचं कुटुंब, मुलगी आणि तिचं कु तिचं सहवास म्हणजे आजी, मामा, हे सगळे एकत्र आले.
आजी आजी. हं, हं.
मुलां त्या ह्या बापाने त्या दिवशी तिला एक लाख रुपये कॅशमध्ये, ते काय याच्यात जे देतात आपण जे म्हणतो गिफ्ट, ते दिलं.
गिफ्ट म्हणून.
आणि त्याच वेळेला आपला जसा कन्यादानाचा विधी तसा बाप उभा राहून त्याचा जो विधी करायला लावला, त्यालाही मी कारणीभूत मीच होतो, पण त्याने आनंदाने केला.
हं, हं.
तो बाप त्या दिवशी रडला.
हं, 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 हं.
तोही त्याच्या दुसऱ्या बायकोला घेऊन आलेला होता.
हं, हं.
पण भावना अशा होत्या की आपण ज्यावेळेला अशा प्रसंगाला येतो त्यावेळेला कुठलाही बाप वाईट नसतो, ती वेळ वाईट असते.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. नाही, हा जो तुम्ही विषय सांगितला ना, हा असा इतकं उत्स्फूर्तपणे आतून या गोष्टी येणं, स्वीकारणं, ते नक्कीच गरजेची गोष्ट आहे. आणि आपल्या प्रेक्षकांसाठी ही जी काय आत्ता आपण उदाहरणं देतो आहोत, ही उदाहरणं नक्कीच काहीतरी त्यांच्यावर चांगल्या रीतीने परिणामकारक ठरतील असं मला वाटतं. कारण बघणारी मंडळी कोण आहेत आपल्याला माहिती नाही. त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात किंवा त्यांच्या परिचयातल्या इतर कोणा नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये असे काही प्रसंग येऊ घातले असतील कदाचित. तर मला वाटतं आपल्या चर्चेच्या माध्यमातून हे त्यांना कळत नकळत दिलेलं समुपदेशन म्हणायला हरकत नाही, जे अदरवाईज जाऊन घेणं सगळ्यांना शक्य असतं असं नाही. आणि आपल्यावर वेळानंतर बघू असं जे अप्रोच असतो तो न ठेवता मला वाटतं तशी वेळ आपल्यापैकी कोणावर आली तरी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे, असा एक संदेश आपल्याला या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत नक्कीच देता आला आहे असं मला वाटतं. की तुमच्या परिचयातली अशी कोणी सिंगल पेरंट म्हणून जगणारी कपल्स, कपल्स नाही म्हणता येणार, आई आणि मुलगा आहे, आई आणि मुलगी आहे असे राहत आहेत आणि त्यांना अशा स्वरूपाचे काही प्राथमिक स्वरूपाचे प्रश्न निर्माण झालेले असतील तर त्यांना एकत्र आणण्यासाठी काही त्यांच्या मनामध्ये काही भावना निर्माण झाली तर मला वाटतं आपल्याशी त्यांनी जर संवाद साधला, संपर्क साधला तर आपण नव्या उत्साहाने, नव्या जोमाने हा जो मोठा उपक्रम आहे, गरजेचा आहे, तो परत नव्याने सुरू करू शकतो.
हरकत नाही.
आणि आपला मूळ उद्देश या Nati Japuya ह्या माध्यमातून आपण जे करतो ते हेच करतोय की आपल्याला ह्या संदेशातनं लोकांना सांगायचं हेच आहे की मुलगा मुलगी, आई वडील कुठलीही नाती असो ती जपण्यासाठी केलेले जे प्रयत्न नक्कीच फळाला येऊ शकतात आणि त्यामुळे एक चांगला सक्षम असा समाज आपल्याकडे निर्माण होऊ शकतो असं मला जाणीवपूर्वक म्हणावंसं वाटतं.
नक्कीच.
तुम्ही आलात आणि ही सगळी वेळ तुमच्या आवर्जून खर्च केलीत, तुमचा अनुभव आमच्याशी शेअर केलात. फक्त मला असं जाता तर परत एकदा म्हणावंसं वाटतं की ही झालेली चर्चा आपण थोडीशी अधुरी असं मला अजूनही वाटतं. त्यासाठी मला वाटतं तुम्हाला परत एकदा आमच्या प्रेक्षकांसाठी परत एकदा बोलवलं जाईल, निमंत्रित केलं जाईल, तुम्ही वेळ नक्की द्याल अशी मला खात्री वाटते. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण जे आलात त्याबद्दल आमच्या Nati Japuyaच्या टीमकडनं मी तुमचं मनापासून परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.